माझी 10 वर्षांची मुलगी तिच्या वडिलांजवळ झोपायची आणि झोपेतून उठली की माझ्याकडे येऊन बोलायची, मम्मी, मला उभा राहता येत नाही आणि कंबरही खूप दुखते. मी हे सगळं पाहण्यासाठी एकदा तिच्या रूमचा दरवाजा उघडला आणि मी माझ्या नवऱ्याला आणि माझ्या मुलीला अशा अवस्थेत पाहून. माझं नाव रुची. मी सुरतजवळ एका गावात राहते. माझं वय 35 वर्ष आहे. माझी एक 10 वर्षांची मुलगी आहे. माझ्या पतीचं नाव अमोल, जो एक ऑटो ड्रायव्हर होता. माझ्या पतीला मुलगा व्हावा अशी नेहमीच इच्छा होती, पण जेव्हा माझी मुलगी जन्माला आली तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की मी पुन्हा कधीही आई होऊ शकणार नाही. आई आणि मुलगी वाचली हेच पुरे आहे, असं माझ्या पतीने सर्वांसमोर सांगितलं. पण तो घरी म्हणाला की हे दोघंही माझ्या कामाचे नाहीत. मी तर लहान वयात लग्न केलं होतं, कारण मला लवकर मुलगा होईल जो माझ्यासोबत असेल, कारण माझा तर कोणीच भाऊ नाही. पण या बाईने माझ्या सर्व आशांचा चुराडा केला आहे. आता मी याच्याकडून सुटका मिळवून लवकरात लवकर दुसऱ्या लग्नाची तयारी करणार आहे. पण 12 वर्ष झाली तरी माझा पती अजूनही मला सोडत नव्हता आणि नाही त्याने कोणाशी संबंध ठेवला होता. तो माझ्यासोबत खूप प्रामाणिक होता असं नाही, तर त्याला कारण वेगळंच होतं. संपूर्ण परिवारात तो एक बेफिकीर व्यक्ती होता. त्याने आता आपली ऑटो विकली होती. मी घरी कपडे शिवायचे, त्याच्यामुळे घर चालायचं. कधी कधी कुठेतरी थोडे पैसे आणायचा, पण सर्वांना माहीत होतं की त्याची काही ठराविक कमाई नाही. निश्चित आहे की जरी कोणी आपल्या मुलीला देणार असेल तर तो कमाई देखील पाहिल आणि पहिल्या पत्नीशी घटस्फोट का घेतला हेही बघेल. माझी मुलगी आता माझ्या एवढी दिसायला लागली होती. माझ्या मुलीचं नाव सई. सई दिसायला खूपच सुंदर आणि देखणी होती. आमच्या खानदानामध्ये आजपर्यंत इतकी सुंदर आणि देखणी निरागस मुलगी जन्माला आलेली नव्हती. ती खूपच निरागस होती आणि लाडाची होती, कारण मी तिला लहानपणापासूनच माझ्या कुशीत वाढवलं होतं. मला माहीत होतं की मला दुसरा मुलगा किंवा मुलगी होऊ शकत नाही, म्हणून मी जीवापाड सईला जपत होते. तिला काही जरी झालं तरी मी सहन करू शकत नव्हते. तिला मैत्रिणींसोबत फिरणं, मैत्रिणींसोबत खेळणं किंवा बाहेर जाणं अशा गोष्टी माहीतच नव्हत्या, कारण मी तिला घराच्या बाहेरच पडू दिलं नव्हतं. एवढंच काय तर मी तिला कोणाच्या लग्नामध्येही घेऊन जात नव्हते. मी तिला बाहेरच्या धोक्यांपासून वाचवत होते. जेव्हा माझी मुलगी मोठी झाली तेव्हा माझ्या नवऱ्याने तिला खूप जपायला आणि तिच्यावर प्रेम करायला चालू केलं. पण लहानपणापासूनच मात्र तो तिचा तिरस्कार करत होता. तो तिला असंही म्हणायचा की तुझ्यामुळे माझी बायको वाण झाली आहे आणि त्यामुळेच तिला मुलगा होऊ शकत नाही. पण हा सगळा तर नशिबाचा खेळ होता, त्यात माझ्या मुलीचा काहीच दोष नव्हता. पण तरीही तो माझ्या मुलीचा खूप तिरस्कार करायचा. तिला सारखे टोमणे द्यायचा. तो तिला बाहेर जाताना कुठेही घेऊन जात नसायचा. खरं तर त्याने कधी मुलगी म्हणून डोक्यावर हातही फिरवला नव्हता. पण आजकाल त्याचं वागणं खूप बदललं होतं आणि ते बघून मी खूप आश्चर्य करत होते. आज मात्र तो माझ्या मुलीच्या शेजारी बसला होता, एकदम प्रेमाने गोष्टी करत होता आणि तिला विचारतही होता की तुझ्यासाठी काय आणू, कारण मी थोड्या दिवसांकरता शहरात निघालो आहे, तर तुला जे काही गोष्टी लागणार आहेत त्या मला सांग, म्हणजे मी येताना घेऊन येतो. मला त्यावेळेस ते त्याचं समोरचं दृश्य बघून खूप आनंद होत होता.
तिने कोणती तरी गोष्ट त्याला आणायला सांगितली आणि ती तिच्या रूममध्ये निघून गेली. ती निघून गेल्यानंतर मी माझ्या नवऱ्याला विचारलं की आजकाल तुम्ही तिच्याशी खूप प्रेमाने वागत आहात. तेव्हा तो म्हणाला की आता मी म्हातारा होत चाललो आहे. मला एक समजलं आहे की आपली मुलगी आपल्या म्हातारपणाचा सहारा आहे. मी तर वेडा होतो की एकच विचार करत होतो की मला मुलगा हवा होता, पण तो माझा वेडेपणा होता. मी माझ्या आयुष्यासोबत लढाई करू शकतो, पण माझ्या नशिबासोबत नाही. आणि जे देवाने दिलं आहे ते मी स्वीकारायला हवं असं मला वाटतं. आणि ही माझी मुलगी आहे, तर मी तिच्यावर जीवापाड प्रेम करेल. हे ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आलं. मनात विचार आला की चला, या माणसाला तरी समजलं. नंतर मी त्याला म्हणाले की आता आपली मुलगी मोठी झाली आहे, 2-3 वर्षात तिच्या लग्नाचं बघावं लागेल आणि लग्न झालं की ती आपल्याला सोडूनही जाईल. मग तू तुझे इतके वर्ष वाया घालवलेस. किती गोंडस मुलगी आहे आपली. जेव्हा लहानपणी तुला बाबा बाबा करत बाहेर जाताना तुझ्या मागे लागायची, तेव्हा तर तू तिला कधी उचलूनही घेतलं नाहीस किंवा कधी तिच्या डोक्यावरून हात फिरवून शांत बसवलं नाहीस. तेव्हा मात्र माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि म्हणाला की माझा सगळा चांगला वेळ वाया घालवला आहे, पण आता मी तो वेळ जराही वाया जाऊ देणार नाही आणि आता ही वेळ गेली नाही. मीही त्याच्यासोबत माझ्या मुलीला बाहेर जाऊ देत नव्हते, कारण मला भीती वाटायची की याने माझ्या मुलीला मारून टाकलं तर मी काय करू, मी कोणाचा सहारा घेऊ. पण आता मात्र मला पक्की खात्री पटली होती की आता त्याच्यात खरंच बदल झाला आहे. आता जी त्यांनी वेळ गमावली होती आता ते एकमेकांसोबत घालवून काढत होते. तो माझ्या मुलीला बाजारात घेऊन जात होता, वेगवेगळे गिफ्ट देत होता आणि तिला लागेल त्या गोष्टीही घेऊन देत होता. मलाही आता एका ठिकाणी नोकरी मिळाली होती. तिथे मी कपडे शिवायचे. जेव्हा मी घरी कपडे शिवायचे तेव्हा मला काही ना काही काम लागायचं, पण आता मात्र मी तिथे एकाग्र होऊन काम करत होते. माझं मन फक्त कामात लागत होतं. त्यांनी मला आधीही कामासाठी विचारलं होतं, पण मी त्यांना नाही बोलले होते, कारण मला माझ्या मुलीची खूप काळजी वाटत होती. माझ्या घरी एक मोठी मुलगी होती, तर मी तिला घरात एकटीला सोडून जाऊ शकत नव्हते. त्यामुळे मी हे काम केलं नव्हतं आणि आता ते काम करण्यासाठी मी रोज आनंदाने जात होते. माझी मुलगी मला रोज येऊन सांगायची की आज माझ्या पप्पांनी मला हे दिलं, आज माझ्या पप्पांनी मला ड्रेस घेऊन दिले, आज आम्ही फिरायलाही गेलो होतो. मग फिरायला गेल्यानंतर पाणीपुरी खाल्ली, आईस्क्रीम खाल्लं, अशा सगळ्या गोष्टी ती मला सांगायची. पण आजकाल ती खूप नाराज वाटत होती, म्हणून मी तिला विचारायचाही प्रयत्न केला, पण तिने मला काहीच सांगितलं नाही. आजकाल ती नाराज असते असं मला जाणवून येत होतं. थोड्या दिवसानंतर तर ती खूप वीक होत चालली होती. ती मला म्हणायची की आई, माझी कंबर दुखते आणि पायही दुखतात. मला तिच्या दुखण्याचं कारण काही समजत नव्हतं. आमच्या गावामध्ये एकच डॉक्टर होता. त्याला मी विचारलं तर तो म्हणाला की तुमची मुलगी आता मोठी झाली आहे, त्यामुळे असं दुखणं साहजिक आहे, तुम्ही जास्त काळजी करू नका. मी तिला पेन किलर देतो, तिला दूध आणि काजू बदाम असे पौष्टिक गोष्टी चालू करा, ती बरी होईल. मी म्हणाले ठीक आहे. मग मी त्या गोष्टीकडे काही लक्ष दिलं नाही. मला एक आश्चर्य वाटत होतं, ते म्हणजे माझा नवरा खूप खुश होता. त्याने खूप दिवस माझ्यासोबत भांडणही केलं नव्हतं. तो घरात पैसेही आणत होता, पण तो माझ्यापासून दूर दूर राहत होता.
असंही आमचं खूप वय झालं नव्हतं आणि तो इतकाच खुश होता तर थोडं तरी प्रेम तो माझ्यासोबत वाटू शकत होता. सगळं आयुष्य तर त्याने भांडणामध्येच घालवलं होतं. मी त्याकडेही दुर्लक्ष केलं आणि त्याला जाऊन विचारलं की आता आपण आपल्या मुलीचं लग्न करायला हवं. तर त्याने नकार दिला. मी माझ्या मुलीचं लग्न आत्ताच करणार नाही. जोपर्यंत ती 20 वर्षांची होत नाही तोपर्यंत मी माझ्या मुलीचं लग्न करणार नाही. मी म्हणाले, 20 वर्ष तर खूप झाले, 18 वर्ष ठीक आहे. तर तो म्हणाला की माझी मुलगी जोपर्यंत समजदार होत नाही तोपर्यंत तिचं लग्न करायचं नाही. पहिल्या काळात लवकर लग्न करणं ही प्रथा होती. मी म्हणाले, हाच विचार माझ्या बाबतीतही केला असता तर बरं झालं असतं. माझं लग्न तर 16व्या वर्षी झालं होतं. तर तो म्हणाला की आपण अशिक्षित होतो, आपल्याला कोणत्याही गोष्टी माहीत नव्हत्या आणि आपल्याला शिकवणारं माणूस कोणी नव्हतं. आपले आई वडीलही आपल्यासारखे नव्हते. आता आपण सगळी दुनिया बघितली आहे आणि आता आपण असा निर्णय अजिबात घेऊ शकत नाही. आपली एकच मुलगी आहे. माझ्या नवऱ्याने मला ही गोष्ट एकदम प्रेमाने समजावून सांगितली होती, नाहीतर असंही आयुष्यभर तो मला टोमणे देत आला होता. त्याने माझं खूप मन दुखावलं होतं. मी फक्त माझ्या मुलीचा बाप म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करत राहिले, पण मला माहीत होतं की एक ना एक दिवस तो असं काहीतरी करेल की मी त्याला माफही करू शकणार नाही. एक दिवस माझी मुलगी खूप आजारी होती. ती 3-4 तास बेशुद्ध पडली होती. नंतर मी तिला घेऊन डॉक्टरांकडे गेले. डॉक्टरांनी जे काही सांगितलं ते ऐकून मात्र मी हैराण झाले होते. मी म्हणाले, माझी मुलगी असं अजिबात करू शकत नाही. तर ते म्हणाले की तुमच्या मुलीसोबत असं काही होतंय जे होऊ नये. मी माझ्या मुलीला घेऊन घरी आले. तिला 4 कानाखाली देऊन विचारलं की तुझं कोणासोबत तरी चक्कर तर नाही ना? ती माझ्या पाया पडून रडत होती की मम्मी, मी असं काहीही केलं नाही. नंतर तिने मला अशी गोष्ट सांगितली की माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि सगळ्या जगातले दगड माझ्यावरती पडत आहेत अशी जाणीव मला झाली. मी स्वतःलाच रूममध्ये कोंडून घेतलं होतं. 2 तासानंतर मी बाहेर निघाल्यानंतर माझ्या मुलीला विचारलं की तू खोटं तर नाही ना बोलत? ती म्हणाली की मम्मी, मी खरं बोलत आहे, माझ्या गोष्टीवर विश्वास ठेव. रात्री माझा नवरा घरी आला. मी मात्र माझ्या मुलीला आता माझ्या रूममध्ये झोपायला चालू केलं होतं. माझा नवरा मला म्हणाला की तू हिला तुझ्यासोबत घेऊन का झोपत आहेस? तिचा तिला सेपरेट रूम आहे तर तिकडे झोपेल. नंतर तो म्हणाला की सई इथे झोपेल तर मग मी कुठे झोपू? मी रागानेच त्याला म्हणाले, तू तुला झोपायचे तिकडे झोप, नाही तर मरून जा. मला माझ्या मुलीला कुशीत घेऊन झोपायचं आहे. हे बोलतानाही माझ्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा काही थांबत नव्हत्या. दुसरा दिवस उजडला. दुसऱ्या दिवशी तर मी कामही बंद केलं होतं. मी घरीच बसून होते. तेव्हा माझ्या नवऱ्याने मला विचारलं की तू आज कामावर का गेली नाहीस? मी म्हणाले की मी काम सोडून दिलं आहे. पण माझ्या या गोष्टीवर तो खूपच हैराण झाला होता. तो म्हणाला की इतकं चांगलं काम तू सोडून का दिलंस? मी म्हणाले, हो, मी सोडून दिलं आणि असंही कितीही काम असलं तरी माझं मन नाही करत तिथे जायचं, म्हणून मी सोडून दिलं.
तू पण जे काही करतोयस ते खूप वाईट काम आहे, ते सोडून दे. हे ऐकून माझा नवरा माझ्याकडे बघतच राहिला. त्याची बोलतीच बंद झाली होती. माझी गोष्ट त्याला समजली होती. त्याला न समजायला तो छोटा मुलगा तर नव्हता. मग मी सरळ पोलिसात गेले आणि माझ्या नवऱ्याबद्दल कंप्लेंट केली. पोलीस माझ्या नवऱ्याला घेऊन गेले आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली, कारण माझ्या नवऱ्याने खूप मोठा गुन्हा केला होता, जे मला स्वतःच्या तोंडानेही सांगायला लाज वाटते. तो स्वतःच्याच मुलीच्या इज्जतीसोबत खेळला होता. माझा नवरा रात्री माझ्या मुलीला परपुरुषासोबत झोपवत होता. हे सगळं तो पैशासाठी करत होता. त्याला शिक्षा तर झाली होती, पण माझ्या मुलीचं पूर्ण आयुष्य बर्बाद झालं होतं. पण मी जिद्द हरले नाही. मी माझ्या मुलीला त्यातून सावरलं आणि तिला स्वतःच्या पायावर उभा केलं. आता माझ्या मुलीचं लग्नही झालं आहे. तिचा नवरा एक चांगला माणूस आहे. तो स्त्रियांचा खूप आदर करतो आणि माझ्या मुलीवर खूप प्रेम करतो आणि तिची काळजीही घेतो.